स्वामी समर्थ. परत एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनेल चेकिंग करताना बऱ्याच ताई हा प्रश्न विचारतात की ताई, आमचे चॅनेल किंवा छोटे चॅनेल यूट्यूब पुढे का पाठवत नाही, आमचे चॅनेल प्रमोट का लवकर करत नाही, का आम्हाला एक एक दोन दोन वर्ष मेहनत करावी लागते? अक्षरशः आम्हाला 500, 600, 700 व्हिडिओ टाकले तरी आमचा व्हिडिओ सक्सेस होत नाही, चॅनेल मॉनिटाईज होत नाही. यूट्यूब आमच्याच बाबतीत असं का करतंय? तर यूट्यूब तुम्हाला असं काही करत नाहीये. ही आपली फक्त मेंटॅलिटी झाली की यूट्यूब आपल्याला सपोर्ट करत नाही, छोट्या चॅनलला सपोर्ट करत नाही किंवा आपले व्हिडिओ पुढे पाठवत नाही, मोठमोठ्याच लोकांचे यूट्यूब पुढे व्हिडिओ पाठवतं, असं आपण फक्त मेंटॅलिटी करून घेतले. जर यूट्यूबने आपले व्हिडिओ पुढेच पाठवले नसते आहे एवढ्या तरी व्ह्यूज आले असत्या का? याच्यासाठी काय केलं पाहिजे? आपण नवीन आहे ना यूट्यूबमध्ये, आपल्याला कोणी ओळखत नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवताना चांगलेच बनवले पाहिजे. टायटल असू द्या, थंबनेल असू द्या, कमीत कमी मिनिटात जास्तीत जास्त लोकांना माहिती देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच वेळेला यूट्यूब आपले व्हिडिओ पुढे पाठवेल. आपण व्हिडिओ रेग्युलर टाकले पाहिजेत. यानंतर असं विचारलं की ताई आमचे तर व्हिडिओ रेग्युलर असतात, बरोबर आहे, बऱ्याच ताईंचे आहेत व्हिडिओ रेग्युलर आहेत. व्हिडिओ टाकायचं काम करायचं नाही, टाकायचं म्हणजे यूट्यूबचा हा नियम आहे की रेग्युलर व्हिडिओ पाहिजेत, म्हणून नुकतेच व्हिडिओ टाकताय, पण त्या व्हिडिओतून काहीतरी मिळालं पण पाहिजे ना, तुम्ही काहीतरी आउटपुट पण लोकांना दिलं पाहिजे ना. असं झालंय की आपले चला बनवायचे आहेत व्हिडिओ म्हणून बनवायचे चालेल, असं करू नका. नाहीतर यूट्यूब हे बघा, शेवटी मेहनत आहे, मेहनत केल्याशिवाय कुठल्याच गोष्टीचं फळ मिळत नाही. आता मोठमोठे यूट्यूबर त्यांचे लाखात मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत तरी त्यांना हजारात व्ह्यूज आहेत. आपल्याला जेव्हा हजारात सबस्क्रायबर येतील त्यावेळेला आपल्याला म्हणजे 700-800 व्ह्यूज येतील, असं ते असतं. आपला प्रत्येक व्हिडिओ आपला प्रत्येक सबस्क्रायबर बघेल हे कशावरून, आणि आपले व्हिडिओ आपले सबस्क्रायबर बघतच नाही, ते दुसरेच व्ह्युजर बघत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बनवताना चांगलेच बनवा. ज्या वेळेला यूट्यूबवर तुम्ही एक व्हिडिओ बनवताना पहिल्यांदा सर्च करा, अभ्यास करा त्या व्हिडिओवर, तुम्ही कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे त्या संदर्भात एक 4-5 व्हिडिओ बघा, त्यांच्या व्हिडिओत काय आहे, त्यांच्यापेक्षा वेगळं तुम्ही लोकांना काय देऊ शकता हे आधी पहिलं सर्च करा, अभ्यास करा त्याच्यावर आणि मगच व्हिडिओ बनवा. ठीक आहे, रेग्युलर व्हिडिओ नाही ना जमत, एक दिवस आड करून टाका, 2 दिवसांनी टाका, पण तुमचा व्हिडिओ चांगलाच असू द्या. लोक आवर्जून तुमच्या व्हिडिओवर टिकून राहिले पाहिजेत. ज्यावेळेला आपण व्हिडिओ बनवून टाकतो, अपलोड करतो, त्यावेळेला यूट्यूब आपला व्हिडिओ पुढे पाठवत असतो. जर आपल्या व्हिडिओमध्ये चांगला काहीतरी कंटेंट असेल, ज्यावेळेला एखाद्याला व्हिडिओ जातो त्याने व्हिडिओवर जर थंबनेल अट्रॅक्टिव्ह असेल तर तो लगेच क्लिक करणार. मग ज्यावेळेला तो व्हिडिओ बघतो त्यावेळेला जर व्हिडिओमध्ये चांगलं काहीतरी असेल तर तो शेवटपर्यंत टिकून राहणार, बाबा हा काहीतरी वेगळी म्हणजे सगळ्यांच्यापेक्षा वेगळी काहीतरी माहिती देतोय म्हणून टिकून राहणार, लास्टपर्यंत व्हिडिओ बघणार. जर त्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघितले तर यूट्यूब असे व्हिडिओ पुढे पाठवतं. यूट्यूबला वाटतं यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे, यामुळे लोक हा व्हिडिओ जास्त वेळ बघतायत. अशा वेळेला यूट्यूब ते व्हिडिओ पुढे पुढे पाठवत राहतं, त्यावेळेला ते व्हिडिओ व्हायरल होतात. तर काही व्हिडिओ आपले असे असतात की नाही म्हणजे ते बघण्यासारखे असतात, आपण मेहनत केलेली असते, विषय पण चांगला असतो, पण तो लोकांना आवडत नाही. मग लोक काय करतात, 1-2 मिनिटं बघतात सोडून देतात, 2-3 मिनिटं बघतात सोडून देतात. मग यूट्यूबला वाटतं यांच्या व्हिडिओमध्ये काही बघण्यासारखं नाहीये, त्यामुळे ते YouTube video पुढे पाठवत नाही. तुम्ही जो विषय निवडलाय त्या विषयावर आज यूट्यूबवर 100 व्हिडिओ आहेत. मग त्या 100 मध्ये आपला व्हिडिओ कसा टिकून राहिला पाहिजे, आपला व्हिडिओ कसा सर्चिंगमध्ये गेला पाहिजे, या गोष्टीचा अभ्यास करा. व्हिडिओ बनवायचे म्हणून बनवू नका, कारण चॅनेल चेक करत असताना मी प्रत्येक ताईशी बोलते, त्यांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेत असते. त्यावेळेला ह्या गोष्टी माझ्या लक्षात येतात. फक्त काम करायचे म्हणून करू नका. हे बघा, तुम्ही जर पैसा मिळवण्यासाठी, ठीक आहे इथं पैसा आहे, आपण प्रत्येकाची धडपड पैसे मिळवण्यासाठी चालले, तुम्ही मेहनत करताय, त्याबरोबर तुम्हाला त्या व्हिडिओतून काहीतरी असं आत्मविश्वासाने तुम्ही बोललं पाहिजे, तिथं टिकून राहिलं पाहिजे. मला सुद्धा बोलता येत नव्हतं, नाही सुरुवातीला जमत, पण आपण सातत्याने प्रयत्न केला ना, एक ना एक दिवस आपण तिथे पोहोचतो. जर यूट्यूब आपले व्हिडिओ पुढे पाठवतच नसतं तर आहे त्या तरी व्ह्यूज कशा आल्या असत्या. आणि आत्ता आपण मोठमोठ्या यूट्यूबरांशी कम्पेअर करायला जातो तर त्यांनी जवळजवळ 6-7 वर्ष झालं चॅनेलवर काम केलेले असतं. आपल्यासारखे 1-2 वर्षापूर्वीपासून ते काम नाही करत आणि त्यांनी प्रॉपर अभ्यास केलेला असतो. त्यांचे सुद्धा 1-2च व्हिडिओ व्हायरल होतात, म्हणजे 8-10 व्हिडिओ असतात त्यातले 2-3 तर व्हिडिओ व्हायरल होतात. सगळे व्हिडिओ कोणाचेच व्हायरल होत नाहीत. आणि कोणतीच अशी ट्रिक नाहीये की व्हिडिओ व्हायरल करायची. जर कोणती एखादी ट्रिक असती, आता माझा पण एक व्हिडिओ जवळजवळ 100 लाखाच्या म्हणजे 1 लाखाच्या वर त्याला व्ह्यूज गेलेत. मग माझ्याकडे जर एखादी ट्रिक असती तर एका व्हिडिओला माझ्या 80 का 85 व्ह्यूज आहेत, मग त्या व्हिडिओवर मी वापरली नसती का? त्यामुळं अशी कोणतीच यूट्यूबमध्ये सेटिंग पण नाहीये आणि ट्रिक पण नाहीये. फक्त तुमच्या महत्त्वाच्या 10 सेटिंग, जो मी एक व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवर, त्या फक्त तुम्ही करून घ्या. त्यामुळे पण तुमचा चॅनल पुढे जाण्यास भरपूर मदत आहे. या ठिकाणी यूट्यूब प्रत्येकाला संधी देत असतं पुढे जाण्याची आणि प्रत्येकाचे व्हिडिओ पुढे पाठवत असतं, असं काही नाही, फक्त आपली मेहनत कमी पडत असते. यूट्यूब त्याचं करायचं ते काम करत असतं. मग आता तुम्ही समजा एखादा व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओ सोबत अजून यूट्यूबवर 10 ते 15 व्हिडिओ पण अपलोड होत असतात. मग त्यामधला जास्तीत जास्त लोक कोणता व्हिडिओ बघतायत ना, तो यूट्यूब पुढे व्हिडिओ पाठवत असतं. आपले व्हिडिओ चॅनेलची नावच सर्चिंगमध्ये आले पाहिजे. तुम्हाला तर मी बऱ्याच जणींना सांगते, अजूनही बऱ्याच जणींच्या चॅनलची नावं सर्चिंगमध्ये येत नाहीत. या साध्या बेसिक गोष्टी आहेत, त्या करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आतला एक्झामला गेलाय, पेपर आतला मस्त छानपैकी सोडवलाय, पण जर पेपरचं पहिलं पेज तुमचं नाव असेल, रोल नंबर असेल किंवा काही असू द्या, ते जर व्यवस्थित नसेल तर तुमचा पेपर कसा आहे, ते कसं म्हणजे कोणत्या विषयाचा आहे, काय काय कसं समजणार. त्यामुळं तुम्ही प्लीज या गोष्टी करून घ्या चॅनेलवर. मी खूप वेळाला सांगत असते काही गोष्टी. हे बघा, मी इथपर्यंत आले, मला अनुभव आहे म्हणून मी या गोष्टी तुम्हाला सांगत असते, तरीसुद्धा तुम्ही बदल करत नाही. प्लीज ताईंनो, यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. यूट्यूब आधीच खूप स्ट्रिक्टली झालेलं आहे, कधी कोणाला काय करेल सांगू शकत नाही. त्यामुळं आपण व्हिडिओ बनवताना या जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये, यूट्यूबच्या कॉम्पिटिशनमध्ये आपण कसं टिकून राहिलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं. बघा, व्हिडिओ कमी असू द्या, काही नाही आहे, 1000 आणि 500 व्हिडिओ असलेच की चॅनल मॉनिटाईज होतो असं काही नाही आहे. 365 दिवसामध्ये तुमचे व्हिडिओ फक्त म्हणजे 365 मधले फक्त 300 असू द्या, काही हरकत नाही, पण ते प्रॉपर अभ्यास केलेले, त्याच्यावर मेहनत केलेलीच असू द्या, तरच तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल. यूट्यूब प्रत्येक लहान चॅनलचे सुद्धा व्हिडिओ पुढे पाठवत असतो, फक्त आपली मेहनत कमी पडत असते त्यामुळे सक्सेस नाही होत. पण जे आधी 5-6 वर्ष झालं काम करतात त्यांना त्या आयडिया सापडलेल्या असतात, त्यामुळे ते पुढे पुढे जात असतात. असू द्या, तरी कोणी डिमोटिवेट होऊ नका, चॅनल चेक करून घ्या. हे बघा, त्यामध्ये तुमचा जास्तीत जास्त फायदा आहे. तुम्ही माझा जास्त विचार करू नका की बाबा या ताईंना जास्त फायदा होत असेल, मला 2-2 तास द्यावे लागतात त्याच्यासाठी. मी माझा फायदा नाही बघत, मी तुमच्यापर्यंत पोहोचायसाठी मी ते करत आहे. आणि हे बघा, तुम्ही जरी चॅनल चेक नाही केले माझ्यावर काही फरक पडत नाही, फक्त तुमची मेहनत वाया जाऊ नये असं मला वाटत असते. हा व्हिडिओ इथंच थांबवते, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशीच तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात काहीतरी चांगली माहिती सांगेल. श्री स्वामी समर्थ.